नमस्कार, मैं आजाद भारद्वाज, भारतीय मीडिया फाउंडेशन के B M आजतक न्यूज चैनल में आपका स्वागत है। तो चलो आज की देश भर की ताज़ा खबरों पर डालें एक नजर। तो आज के लिए लाए एक अहम खबर। तो आप देखते रहिए B M आजतक न्यूज चैनल और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।
नमस्कार. आज आपण अ, अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असून आज आपण अ, अकोले तालुक्यातील उद्धव ठाकरे गटाचे जे तालुका प्रमुख आहेत संतोष मुतडक यांच्या ऑफिसला असून या त्यांच्या निवासस्थानी किंवा जन्मगावी पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने शासकीय नियमानुसार परिपत्रकानुसार तेरा चौदा या दोघं दिवसाला पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने ध्वजारोहण हे करायचे होते, परंतु ते झाले नाही. त्यांच्या या ग्रामपंचायतीच्या विरोधात त्यांनी सन्माननीय गट विकास अधिकारी सी ओ यांच्याकडे तक्रारी केल्या, परंतु आज महिना दीड महिना उलटत आला तरीसुद्धा या गंभीर बाबीची दखल अहमदनगर जिल्हा प्रशासनाने घेतली नाही. त्यामुळे आपण आज त्यांच्याकडे आलो आहोत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया अधिक माहितीसाठी संतोष मुतडक.
नमस्कार, मी संतोष मुतडक, शिवसेना तालुका प्रमुख अकोले पश्चिम. दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्ट या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सवी वर्ष सादर करीत असताना साजरं करीत असताना प्रत्येक ग्रामपंचायत शासकीय कार्यालयामध्ये राष्ट्रध्वज फडकावला पाहिजे असे शासनाने स्पष्ट आदेश या शासकीय परिपत्रकानुसार आपापल्या शासकीय कर्मचाऱ्यांना आणि शासकीय अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. मात्र अकोले तालुका हा दुर्मिळ आदिवासी तालुका असून इकडं प्रामुख्याने लोकांचं लक्ष नाही किंवा शासकीय अधिकारीने अधिकारी गांभीर्याने घेत नसल्याचे दिसून येत आहे.
राजूर ही चाळीसगाव डांगणाची प्रमुख बाजारपेठ असून या गावामध्ये चाळीस गावचे लोक दररोज दळणवळणासाठी, नित्यनियमाने बँकांसाठी, प्रकल्प कार्यालयासाठी, कॉलेजसाठी विद्यार्थी येत असतात. मात्र राजूर ग्रामपंचायत कार्यालयावर तेरा आणि चौदा ऑगस्ट रोजी राष्ट्रध्वज फडकवला नाही किंवा त्या परिपत्रकानुसार गावात रॅली काढणे, घरावर राष्ट्रध्वज उभारणे अशा ज्या गाईडलाईन्स शासनाने दिल्या होत्या त्यांचं कोणतंही पालन या राजूर ग्रामपंचायत कार्यालयावर झालेलं नाही. या संदर्भात राजूर ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी वरपे यांच्याकडे आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती मागितली. त्यानंतर त्यांचे वरिष्ठ म्हणून गटविकास अधिकारी चौरे साहेब यांच्याकडे देखील वीस आठ दोन हजार चोवीस रोजी माहिती मागितली. मात्र माहितीच्या अधिकाराचा आणि या अधिकाऱ्यांचा काही दुरान्वय संबंध नाही की काय असं या ठिकाणाहून जाणून येतं. आजही राजूर ग्रामपंचायत कार्यालयाजवळ जर आपण गेलो तर त्या राजूर ग्रामपंचायतच्या कार्यालयाला साधी पाटी सुद्धा लावण्यात आलेली नाही. राजूर ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी यांना अनेक लोकांनी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली, परंतु हा माणूस इतकं अत्यंत शासनाच्या परिपत्रकाला न जुमानणारा, शासकीय कायदे न जुमानणारा असल्यामुळे एकाही व्यक्तीला या माणसानं तीस दिवसात माहिती दिली नाही असं एकंदरीत आपण पाहिलं तर लक्षात येईल. आम्हाला सुद्धा माहिती न दिल्यावर आम्ही त्यांच्या विरोधात अपिली अधिकारी म्हणून गटविकास अधिकारी यांच्याकडे अपील केलं. त्या ठिकाणी सुनावणी झाली आणि संबंधितांना माहिती अधिकारातली माहिती द्यायला सांगितली. म्हणजे माहितीचा अधिकार कायदा हा दोन हजार दोन साली महाराष्ट्रात आणि शासना केंद्र सरकारमध्ये दोन हजार पाच साली झाला. एकोणावीस वर्षानंतरही शासकीय कार्यालयांमध्ये माहिती अधिकारी व अपिली अधिकाऱ्यांचे बोर्ड नसते ही अत्यंत गंभीर बाब आहे. जर खरंच शासनानं ह्या गोष्टींकडे बारकाईनं पाहिलं तर प्रचंड भ्रष्टाचार राजूर ग्रामपंचायत असेल, संबंधित विभाग असतील, कारण लोक इतके शिकलेली नाहीत. आजही आम्ही अधिकाऱ्यांशी संपर्क करतो, क्वालिटी कंट्रोलच्या अधिकाऱ्यांशी नंबर अधिकाऱ्यांचा नंबर घेण्याचा प्रयत्न करतो, मात्र क्वालिटी कंट्रोलच्या अधिकाऱ्याचा नंबर दिला जात नाही. क्वालिटी कंट्रोलचे अधिकारी यापूर्वी या ठिकाणी राजूर गावात येऊन गेले, मात्र त्याच्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. आजही दोन वर्षापूर्वी झालेले रस्ते पूर्णतः उखडून गेलेले आहे आणि शासनाचा पैसा जो तुमच्या आमच्या संबंधित माणसांकडनं कररूपाने गोळा केला जातो तो पैसा मला वाटतं वाया जातो की काय, ही शंभर टक्के खरी बाब आहे. आणि अनेकदा आम्ही या संदर्भात आवाज उठवलेला आहे, ग्रामसभांच्या माध्यमातून आवाज उठवलेला आहे. मात्र राजूर ही पेसाची ग्रामपंचायत असताना चुकीच्या पद्धतीने ग्रामसभेचे ठराव केले जातात, ग्रामसभेच्या ठरावांची अंमलबजावणी केली जात नाही, त्यांना फायद्याचे ठराव केले जातात. एकच उदाहरण देऊन या ठिकाणी मी ग्रामपंचायतच्या कारभाराविषयी सांगेल की एकवीस आठ दोन हजार तेवीस ग्राम रोजी राजूरच्या ग्रामसभेत ठराव करण्यात आला होता की कोणतंही राजूर गावात होणारं काम हे ई टेंडरिंग पद्धतीनं केलं जावं, जेणेकरून त्यामध्ये भ्रष्टाचार होणार नाही अशी आमची धारणा होती. मात्र राजूर ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी यांना यांनी फरताळ हरताळ फासला असून आणि त्या हरताळाप्रमाणे यांनी एक एक दोन हजार चोवीस रोजी बी वन टेंडर करून नको असलेल्या कामांसाठी साडेसहा लाख रुपये काढलेले हा उघड उघड भ्रष्टाचार आहे. कारण जलजीवनचं काम दहा कोटी रुपयांचं या राजूर गावात होण-, हो-, होणार असून त्यामाफत ती कामं होणे गरजेची होती. ती कामं त्यात प्रस्तावित असतानाही आप-, आपल्याला काहीतरी स्वार्थ साधला जावा, चिरीमिरी गोळा करावी म्हणून साडेसहा लाख रुपयाचे बी वन टेंडर करून कामं करून यांनी साडेसहा लाखाचा प्रथम दर्शनी भ्र-, भ्रष्टाचार केल्याचा दिसून येत आहे. माहितीच्या अधिकारात दोन वेळेला माहिती घेतल्याप्रमाणे राजूरमध्ये चंदननगर येथे वाल कंपाऊंड बांधणे या कामासाठी दोन लाख रुपये काढण्यात आलेले असून असं कोणतंही वाल कंपाऊंड त्या ठिकाणी झालेलं नाही. याबाबत वारंवार विचार, विचारणा केली असता ग्रामविकास अधिकारी यांनी खोटं नाटक परत कागदपत्र बनवून चुकून माहिती आमच्याकडनं आली असं सांगतात आणि ते पैसे अंगणवाडी दुरुस्तीला दाखवतात. या कामाचे पैसे त्या कामाला दाखवता येत नाही, हे चुकीचं असून या अधिकाऱ्यांवर निलंबन नव्हे बडतर्फ होण्याची कारवाई केली पाहिजे आणि यांच्या कार्यकाळात झालेल्या भ्रष्टाचाराची एस आय टी नेमून चौकशी झाली पाहिजे अशी मी या ठिकाणी प्रथमतः मागणी करतो.
आज त्यांनी राजूर ग्रामपंचायतीमध्ये ध्वजारोहणच नाही तर अनेक विकास कामांमध्ये अनिश्चितता, भ्रष्टाचार, पैशाची वेगळ्यापणाने विल्हेवाट लावणे हा सगळा प्रकार त्यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि राष्ट्रध्वज हा हा देशाचा झालेला खूप मोठा अवमान आहे आणि देशाचे सन्माननीय लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा जी आर काढला होता आणि राज्य सरकारने सुद्धा जी आर काढलेला होता. या जी आराचं ह्या राजूर ग्रामपंचायतीने अक्षरशः धाब्यावर ठेवून आणि न जुमानता हा सगळा प्रकार केलेला आहे. तर आपण हा जो प्रकार आहे याला जर योग्य न्याय नाही मिळाला तर आपली पुढची दिशा काय असणार?
खरं तर देशात आणि राज्यात भाजप, शिवसेना आणि पवार यांचं राज्य आहे. स्वतःला कर्तबगार म्हणणारे मुख्यमंत्री आपल्या आदेशाला तिलांजली देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करणार का, हा माझा प्रथमतः सवाल त्यांना आहे. दुसरी गोष्ट, आज आपण एकंदरीत पाहिलं तर भ्रष्टाचाराकडे कुणाचंही लक्ष नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवड निवडणुका नसल्यामुळे पदाधिकाऱ्यांवर कोणाचाही अंकुश नाही. त्यामुळे पदाधिकारी मनमानी करून प्रचंड भ्रष्टाचार करून जसं यांच्यावर आरोप होतात तसंच अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचं सदळ आपल्याला समोर दिसून येईल म्हणून चौकशी होणं गरजेचं आहे. आणि या सरकारनं या संदर्भात काहीच केलं नाही तर प्रसंगी रस्त्यावरची लढाई आणि अत्यंत नाईलाजाने न्यायालयात देखील यांच्या विरुद्ध, भ्रष्टाचाराविरुद्ध, त्याचप्रमाणे राजूर ग्रामपंचायतच्या एकूण भ्रष्ट कारभार आणि ग्रामपंचायत बसलेले ग्रामपंचायतमध्ये बसलेले पदाधिकारी यांनी आपापसामध्ये ज्या अतिक्रमणाच्या केसेस आहेत, म्हणजे हे अतिक्रमित बसलेले अधिकारी पदाधिकारी यांच्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे.
तर आपण पाहिलं की त्यांची जी भूमिका आहे, जर या गोष्टीला योग्य प्रकारे न्याय नाही मिळाला, या ध्वजारोहणाचा अवमान करणाऱ्यांवर जर सन्माननीय मुख्यमंत्री असतील, नगर जिल्हा प्रशासन असेल, यांनी जर योग्य कारवाई केली नाही तर सरळ आम्ही रस्त्यावर उतरू असं सुद्धा त्यांनी इथे संबोधित केलेलं आहे. तर आपण बघूया की शासन काय कारवाई करतं आणि याबरोबरच पुढील बातमीपत्रासाठी मी राजेंद्र वाघ. चला तर मग बघूया बी एम आजतक न्यूज.